नमस्कार, Aartispecial चॅनल मध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पुण्यामध्ये असलेल्या moolchandmillला भेट दिलेली आहे. सिटी पोस्ट अगदी समोर आहे, रोड टच आहे. सुंदर साड्यांचं कलेक्शन बघणार आहे. आपल्याला इथं खूप कमी रेंज पासून हाय रेंज पर्यंतच्या साड्या कव्हर करता येतात. स्टार्टिंग घेतलेली आहे.
आता ही स्टार्टिंग रेंज आहे एक हजार तीसची, आपल्याला फक्त पाचशे तीस रुपयाला बसेल.
ओके,
हे बघा, याला ब्रोकेट ब्रोकेट साडी म्हणतात.
अच्छा, याचा मला पल्लू मिळेल बघायला?
ही एक पहा. हो बिलकुल. मध्ये ब्लाऊज येईल.
ओके, सेल्फ आहे ही.
हो, सेल्फ मध्ये ब्लाऊज
ओके, वा मस्त, खूपच छान पल्लू आहे बघा.
आणि असा पल्लू, भरगस्त पल्लू येईल याचा
हा पल्लू पाहिल्यावर एकदमच सुरेख वाटतं. पाचशेची साडी बिलकुल वाटणार आहे, कोण बसणारी.
आणि मध्ये येईल.
ओके,
सोळाशे साठची साडी आपल्याला फक्त आठशे साठ रुपयाला येईल
सुंदर साडी आहे बघा, एकदम छान रिच पल्लू आहे, एकदम कॉन्ट्रास्ट कलर खूप सुरेख दिसतोय उठून.
विथ कॉन्ट्रास्ट ब्लाऊज
लिफ्ट चौथ्या वर्षा बारा महिने झालं त्या दुर्गारामच्या साड्या दिवसभर आणणं नेणं पहिल्यासाठीच लिफ्ट झाली पहिल्यांदा.
खूप छान बुट्टे आहेत, पूर्ण बुट्ट्यांची साडी आहे.
येईल. येस, ऑल ओव्हर बुट्टी येईल याच्यामध्ये आपल्याला पाहायला. हे रेंजमध्ये खूप सुंदर साडी आपल्याला पाहायला मिळत आहे. तशी याची प्राइस आहे बाराशे वीस, पण ही आपल्याला फक्त सहाशे वीस रुपयाला बसेल
वा, सहाशे वीस ला कॉन्ट्रास्ट पूर्ण भरलेले आणि याला इथे पण बुट्ट्यांवर परत डबल बुट्टे आहेत प्रिंट मध्ये बघा.
फक्त. येस, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज,
प्रिंट नाही, हे
डिजिटल प्रिंट म्हटलं तरी चालेल याला.
खूप सुंदर आहे,
हे पहा, अशी सुंदर अशी कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाऊज आणि ऑल ओव्हर साडी तुम्ही पाहताल तर खूप सुंदर साडी आहे ही.
छान,
फक्त सिक्स ट्वेंटीला येईल आपल्याला.
एक नंबर,
हे
खूप छान साडी, वा मस्त.
सिल्वर बुट्टीची खूप फॅशन आहे, त्यात ही सिल्वरची आहे, ही आपल्याला फक्त बाराशेची सहाशे रुपयाला बसेल.
ओके, वा मस्त लाइनिंगचा पल्लू आहे आणि ऑफिस यूज साठी तुम्ही वापर करू शकता.
एकदम ऑफिशियल लुक म्हटलं तरी चालेल किंवा आपण आउटडोअर वगैरे किंवा असं छोट्या मोठ्या फंक्शनला सुद्धा यूज करू शकतो.
छोट्या मोठ्या साड्या खूप सुरेख आहे.
कमीत कमी आपल्याला पंचवीस रंग येतील याच्यात.
अरे बाप,
जी पैठणी पंधरा हजाराची आहे ती आता त्याची फर्स्ट कॉपी म्हणून आपल्याला आठ हजार दोनशेची पैठणी फक्त चार हजार दोनशेला बसेल.
ओके, वा,
येवला पैठणी.
येवला पैठणी.
आणि येवला पैठणी सहसा एकच बॉर्डर असते, याला आपल्याला डबल बॉर्डर पाहायला मिळते.
ओके, ही
कमी रेंजमध्ये जास्तीत जास्त चांगली व्हरायटी.
खूपच छान.
कलर रेंज याच्यात तुम्हाला सहा ते सात कलर रेंज येतील.
ओके, ही सेल्फच येणार ना आपल्याकडे?
येस, सेल्फ मध्ये येणार. रत्ना पैठणी म्हटलं तरी चालेल, बुट्टीमध्ये चेंज येते फक्त.
रत्ना पैठणी. हे बघा, इथं मागच्या बाजूला पण आहे, इथे पण आहे. मी झूम मध्ये तुम्हाला दाखवते. पण ही पल्लू वगैरे बघा, इथं छान त्यांनी गोल्डन असं छान कॉन्ट्रास्ट मीनाकार काम केलेलं आहे.
वाईन हे पहा,
वाईन कलर, वा बघा, यावर तुम्हाला जास्त उठून दिसेल पटकन.
ये आपके निराय
यामध्ये आपल्याकडे किती कलर असणार आहेत मॅम?
याच्यामध्ये कमीत कमी सात ते आठ कलर येतील आपल्याला.
सुंदर.
हे पहा,
बघा साडी एकदम तुम्हाला जाणवून येईल, त्याच्यावरची जी डिझाईन आहे ना ती वाईन कलर मुळे पटकन जे आहे ते समजून येत.
याच्या बुट्ट्या वगैरे एकदम रिच, म्हणजे आपण असं एकदम डिसेंट लुक म्हणतो ना, ते ह्या कलर मध्ये आपल्याला पाहण्यात मिळेल.
रेंज काय आहे म्हणाला?
तशी याची प्राइस आहे आठ हजार दोनशे, पण ऑफर मध्ये फक्त चार हजार दोनशे ला बसेल आपल्याला.
फक्त चार हजार दोनशे ची साडी कव्हर करतोय.
येस येस
पैठणी ती पण आता नवीन मार्केटमध्ये आलेली. पल्लू सर्व छान आहे एकदम. आणि हे बघा इथे त्यांनी आहे ना हा पॅटर्न जो केलाय ना हा एकदम वेगळा केलेला आहे, काठांचा पॅटर्न त्यांनी.
सिल्कची साडी अगदी आठशे तीस रुपयाला पण आहे, पण आता सध्या स्टोनची सिक्वेन्सची जास्त फॅशन आहे, त्याच्यामुळे ही साडी आपल्याला सदतीसशे तीस ची फक्त सतराशे तीस रुपयाला बसेल.
ओके, वा
Contrast blouse with designer pallu.
पल्लू भरा हुआ रहता है बीच में.
हे पहा,
छान, एकदम छान,
वो पिटी आहे ना तिने मेरी म्हणतो.
फॉर एक्झाम्पल द्यायचं तर मी सुद्धा त्यातलीच साडी वेअर केली आता जस्ट.
खूप छान वाटत,
हे बघा, ही आपल्याला सतराशे तीस ला आणि ही अगदी आठशे तीस रुपयाला जी मी स्वतः वेअर केली आहे साडी.
खूपच छान आहे. म्हणजे आपल्याकडे
चार हजार चाळीसची आपल्याला फक्त दोन हजार चाळीस ला बसेल.
दोन हजार चाळीस.
येस
बुट्टे बुट्टे पण वेगवेगळे येतील ना?
येस याच्यामध्ये कमीत कमी ही रुद्राक्ष बुट्टी आहे
आता रुद्राक्ष आहे. हा
पहा,
सुंदर, एकदम लुक असं सोबर लुक देणारी आहे, अंगावर येणारे न रंग आहेत. आणि हे जे आहे ना हे बघा, हा परत ट्रेडिशनल काठ आलेला आहे, सुंदर दिसतो, चटई बॉर्डर काठ,
विथ आणि जी सा ज्या म्हणजे पंचवीस तीस हजाराच्या साडीला कॉम्बिनेशन असतं तसं फर्स्ट टाइम एवढ्या कमी कॉस्टमध्ये कॉम्बिनेशन पाहायला मिळेल.
खूप सुरेख साडी.
पहा, याच्यामध्ये पण आपल्याला कमीत कमी बारा तेरा कलर अवेलेबल आहेत.
ओके
आलेली साडी आहे बघा, कांजीवरम पैठणी.
ओके, कांजीवरम पैठणी,
पहा,
सुंदर सुंदर, एक नंबर साडी आहे.
सगळ्यात सुरेख साडी आहे ही.
काय रेंज आहे आणि ह्याची?
तशी याची रेंज आहे बघा, आपल्या मूळचंद मिलच्या रेटमध्ये फक्त तीन हजार एकशे साठ रुपयाला बसेल.
सहा. ओरिजिनल प्राइस काय आहे?
सहा हजार एकशे साठ,
सहा हजार एकशे साठची.
तीन हजार एकशे साठ ला बसेल.
हळदीसाठी पण घेऊ शकता तुम्ही.
आणि आजकालच्या सगळ्या लेडीचा आवडीचा कलर म्हटला तर हा सुद्धा आपल्याकडे बऱ्याच म्हणजे जास्तीत जास्त याच्यामध्ये अवेलेबल आहे.
खूपच सुरेख कलर हा, खरंच छान वाटतोय.
हे पहा,
कॅमेऱ्यात तर एकदम सुंदरच वाटतोय, हा नेसल्यावर तर त्याहून छान. वाव, तो केल्यावर बघा साडी किती छान दिसते.
पहा, भरदार पदर आहे, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आणि ऑल ओव्हर साडीला तुम्हाला बुट्टी पाहायला मिळेल.
मेन प्रकार चंद्रा साडी खूप सगळ्यात जास्त चालणारा प्रकार आहे.
वाव,
पहा साडी,
सुंदर. याला पण चटई बॉर्डर असते आणि चंद्रा म्हणजे चंद्रकोर म्हणून याला चंद्रा पैठणी म्हटलं.
चंद्रा साडी.
याला टेसल्स पण दिलेले. खूप छान, खूप छान.
रेंज कमी आणि पॅटर्न भारी म्हणतो ना आपण, तो प्रकार आहे या साडीचा.
झटपट नेसता येणारी, light weight.
Light weight, easy to wear आणि मेन म्हणजे या साडीचं नाव आहे मलाई सिल्क मध्ये याचा कापड मोडतो.
ओके,
पस्तीसशे पन्नासची साडी आपल्याला फक्त पंधराशे पन्नासला पाहायला मिळेल.
वा,
याच्यात आपल्याला कमीत कमी आठ ते आठ कलर्स येतील.
सुंदर साडी आहे. मला तर स्वतःला खूप आवडली, खूप छान. शिवशाही पैठणी.
शिवशाही पैठणी कमीत कमी रेंजमध्ये.
ओके
आपल्याकडे देणं घेणं हा प्रकार जास्त चालतो, त्याच्यामध्ये ही साडी आपल्याकडे फक्त आठशे वीस ची साडी आहे, ऑफरमध्ये फक्त चारशे वीस रुपयाला बसेल.
ओके, कमी रेंज मध्ये एकदम सुंदर साडी, काठपदर साडी देण्या घेण्यासाठी बर्थडेला वगैरे सुंदर. यामध्ये रंग किती असणार आहे?
याच्यामध्ये कमीत कमी पंधरा कलर्स आहेत. भेट भेट साडी वगैरे देत असताल तर म्हणजे एखादे नाही का बॉक्स वगैरे पाहून एकदम इम्प्रेस, त्या हिशोबाने ही साडी बघा.
वा,
ब्रोकेट सिल्क म्हणतात त्याला.
ओके.
एक हजार वीस ची साडी आपल्याला फक्त पाचशे वीस रुपयाला बसेल. आणि याच्यामध्ये कमीत कमी पंचवीस ते तीस वेगवेगळ्या व्हरायटी आहेत.
ओके,
डिझाईन पंचवीस ते तीस भेटतील तुम्हाला.
अच्छा,
असा भर पदर पाहायला मिळेल.
वा. याच्यात कॉन्ट्रास्ट पण येणार का? आपण आता सेल्फ बघतोय.
येस, कॉन्ट्रास्ट पण येणार आणि सेल्फ पण येणार.
ओके ओके, आता सिल्वर आहेत ना, याच्यावर सिल्वर केलेलं आहे ना वर, हे गोल्डन आहे, कलर मुळे वाटतंय.
असा गोल्डन आहे. येस, हे गोल्डन मध्ये पण येईल आणि कॉपर मध्ये पण येईल.
ओके, गोल्डन अँड कॉपर मध्ये आपल्याला वेगवेगळे व्हरायटी प्लस यामध्ये कॉन्ट्रास्ट कलर हवा तर तोही मिळणार आहे आणि रेंज त्याहूनही कमी. गिफ्ट.
याची आहे बघा साडेसहाशे, पण आपल्याला ही ऑफर मध्ये फक्त साडेतीनशे रुपयाला.
ओके,
देण्या घेण्यात सगळ्यात जास्त आणि सगळ्यात कमी किमतीत चांगला चालणारा प्रकार, सगळ्यात कमी आणि सगळ्यात जास्त चांगली क्वालिटी म्हणजे साडेतीनशे रुपयाला फक्त देण्या घेण्याच्या हिशोबाने साडी बघा.
मस्त साडी आहे, कॉन्ट्रास्ट मध्ये तर कलर.
आणि याचा प्लस पॉइंट म्हणजे याला कॉन्ट्रास्ट ब्लाऊज, कॉन्ट्रास्ट पदर.
ओके,
साडेतीनशे म्हणजे काहीच नाही, आपण असं म्हणजे खूप जवळच्या पाहुण्यांना पण किंवा लांबच्या पाहुण्यांनाही देऊ शकतो, इतकी छान साडी आहे.
आणि याचा जो ब्लाऊज आहे त्याला पण बुट्टे असणार आहे ना, मला वाटतं बुट्टे.
येस, ऑल ओव्हर भरलेली बुट्टी येणार मॅम, आणि प्लस याला पदर सुद्धा असा भरगच्च येणार.
ओके,
हे पहा.
खूपच छान. आता आपण मूळचंद मधले गडवालचे पॅटर्न बघू. मॅडमने घातलेला आहे हा एक ट्रेंडी असलेला पॅटर्न आहे. कॉम्बिनेशन खूप सुरेख सुरेख आहे, व्हरायटी भरपूर आहे.
आहे बघा अठराशेची, पण आपल्याला ऑफरमध्ये फक्त नऊशे वीस रुपयाला, नऊशेला बसेल.
नऊशे वीस. आता त्यातलाच आपण दुसरा रंग बघतोय जो मॅडमनी नेसलेला आहे. हा बघा, याला जांभळा रंग कॉन्ट्रास्ट दिलेला आहे आणि इथे आपण मोरपंखी बघतोय. यामध्ये आपल्याकडे किती रंग असणार आहे?
यामध्ये आपल्याला
सगळे कलर उठावदार असणार आहे. मूळचंदचे कलर आणि पॅटर्न बघण्यासारखे असतात. खास दुकानाला एकदा भेट द्यायला या, नक्कीच खरेदी करून जाताल. सुंदर.
ही साडी मी तुम्हाला दाखवते. ही जी गडवाल आहे, गडवालमध्ये आपल्याला कमीत कमी तीन प्रकार वेगवेगळे गडवालमध्ये पाहायला मिळतात.
ओके
त्यातला हा एक temple with checks, checks Gadwal म्हणतात त्याला.
okay हा पण खूप छान आहे. वाव,
हे पहा, याच्यात पण आपल्याला कमीत कमी पंचवीस ते तीस कलर पाहायला मिळतील.
सुंदर
असा भरपदर येईल याचा, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येईल आणि ऑल ओव्हर साडीला आपल्याला असे चेक्स मध्ये पाहायला मिळेल.
सुंदर. रेंज काय असणार आहे याची?
तशी हे पहा, ही साडी तशी सोळाशे वीस ची आहे, ऑफर मध्ये फक्त आठशे वीस रुपयाला साडी बसेल आपल्याला.
ओके, गिफ्ट द्यायला वगैरे छान आहे आणि सूत एकदम सुंदर आहे, एकदम चापून चुपून बसणार आहे.
<clears throat> त्याचमध्ये हा टेम्पल बॉर्डर मध्ये ती ही साडी आपल्याला सोळाशे पन्नास ची, ही आपल्याला ऑफर मध्ये आठशे पन्नास ला बसेल.
ओके, सुंदर.
हे पहा, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आणि या साडीचा प्लस पॉइंट म्हणजे याच्यावर तुम्हाला बुट्ट्या सुद्धा पाहायला मिळतील. काही काही साड्या प्लेन असतात, पण याला ऑल ओव्हर बुट्टी आपल्याला पाहायला मिळेल.
हो हो ओके
पॅटर्न पूर्ण टेम्पल बॉर्डर मध्ये येईल आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येईल. काठपदर दिसणारी साडी.
ओके.
तर याची प्राइस तशी आठशे साठ रुपये, पण आपल्याला ऑफरमध्ये फक्त चारशे साठ रुपयाला मिळेल.
वा, किती सुंदर आहे साडी.
अनुपमा सिल्क म्हणतात याला, विथ गोंडे वगैरे येईल याला, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आणि ऑल ओव्हर साडी अशी बुट्ट्यांनी भरलेली येणार.
अच्छा, काठ पण किती सुरेख आहेत बघा आणि बुट्टे पण आपले युनिक आहेत, कॉमन बुट्टे नाही आहेत. खूप सुंदर दिसणार आहे. पल्लू पण एकदम सुंदर आहे. तुम्ही ऑफिससाठी किंवा छोट्या मोठ्या कार्यक्रमांसाठी ही साडी वेअर करू शकता. स्वस्त आणि मस्त साडी, गिफ्ट द्यायला पण एकदम छान.
नऊ ते दहा डिझाईन सुद्धा पाहायला मिळतील या साडीमध्ये.
ओके
कलर्स कमीत कमी आठ कलर्स येतील याच्यात.
ओके
ही एक बघा, त्यातला त्यात ऑर्गेन्झा.
ऑर्गेन्झा.
आजकालच्या सगळ्या महिलांची पसंत म्हटलं तर ऑर्गेन्झा. ही साडी आपल्याकडे सोळाशे साठची आहे, ऑफरमध्ये फक्त आठशे साठ रुपयाला येईल.
ओके, आठशे साठ.
तुम्ही घातली आहे.
सुंदर साडी, सिंपल.
यामध्ये आपल्याला प्लेन सुद्धा साडी येणार आणि याच्यावर तुम्हाला डिझायनर पण येईल. फॉर एक्झाम्पल आमच्या या मॅडमनी घातलेली आहे, उभं राहा दोन मिनिट, त्यांनी घातली आहे. याला ऑर्गेन्झा साडीज म्हणतात.
ओके,
हे पहा, त्यांनी अशी घातलेली आहे की हा असा पदर भर पदर येणार, विथ डिझाईन जशा पाहिजे तशा डिझाईन्स येणार तुम्हाला. प्लेन हवी असेल तर प्लेन येईल, डिझायनर हवी असेल तर डिझायनर येईल.
आता डिझायनर घ्यायची म्हटल्यावर काय रेंज पासून येणार ती?
डिझायनर अगदी तुम्हाला आठशे नऊशे किंवा बाराशे पर्यंत लास्ट प्राइस याची.
ओके,
ही आता हिने घातलेली फक्त किती, तेराशे तेहतीसशे चाळीसची साडी आपल्याला फक्त तेराशे चाळीसला पाहायला मिळणार आहे.
ओके,
आणि याच्यात सुद्धा तुम्हाला कमीत कमी आठ ते नऊ कलर्स पाहायला मिळतील.
खूप सुरेख आहे. आणि त्यामधलीच ही लो प्राइस आहे. ही कितीला म्हणतात?
येस, ही सोळाशे साठची आठशे साठ रुपयाला.
आठशे साठ ला. ही पण सुताला एकदम लाईट वेट आहे, अंगावर न जाणवणारी साडी, सुंदर.
आणि कलर पण याच्यात तुम्हाला बारा तेरा कलर्स येतील.
ओके ओके,
बाटिक साडी बाराशे पन्नासची फक्त सहाशे पन्नास रुपयाला बसेल आपल्याला.
वा,
पहा साडी.
सुंदर आहे साडी, एक नंबर आहे. ही पण साडी एकदम चापून चोपून बसणारी आणि होम वॉश आहे, म्हणजे घरच्या घरी.
काही काही जण म्हणतात आपल्याला की ऑफिशियल लुक किंवा एकदम सोबर साडी द्या, त्या हिशोबाने ही साडी खूप छान आहे, इझी टू वेअर आणि लाईट वेट आहे एकदम.
हम्म,
त्यात आता हे लिनन कॉटन
ओके,
पहा, लिनन विथ सिक्वेन्स. सिक्वेन्सची फॅशन आहे तुम्हाला माहितीच असेल.
खूप छान. हो,
त्यात ही लिनन विथ, आणि या साडीची खासियत म्हणजे याच्यामध्ये सगळे कलर्स आपल्याला असे लाईट वेट पाहायला मिळतील.
ओके.
हे पहा,
ह्याच्यामध्ये सिक्वेन्सचं काम पण आहे बघा, हे बुट्टे आणि सिक्वेन्स प्लस काठ. आणि रेंज काय असणार म्हणाला?
अगदी कमीत कमी रेंज आहे. अठराशे साठची साडी नऊशे साठ रुपयाला बसेल.
ओके, सुंदर साडी.
पहा, असंही नाही की पदराच्या साईडला बुट्ट्या आहेत. ही साडी तुम्ही पूर्ण पाहू शकता ऑल. आणि धुतल्यानंतर सुद्धा ह्याला म्हणजे प्रेसची वगैरे गरज नाहीये, मेंटेनन्स फ्री साडी आहे ही.
ओके ओके. हा व्हिडिओ तर मला वाटतं ऑफिसच्या वुमनसाठी स्पेशल असा व्हिडिओ झालेला आहे. सगळ्यांना आवडेल अशा साड्या आहेत, झटपट नेसता येणाऱ्या आणि घरच्या घरी धुता येणाऱ्या.
हे पहा, ही आपली कॉटन साडी.
आजचा व्हिडिओ कसा वाटलाय मैत्रिणींनो नक्की सांगा. आणि ऑफिसला जात असाल आणि तुमच्या मैत्रिणींना या साड्या तुम्हाला शेअर करायच्या असतील तर व्हिडिओ शेअर करा, ज्यामुळे मूळचंदला ते भेट देतील. आपले मूळचंदच्या भरपूर शाखा आहेत. सध्या मी आहे सिटी पोस्टच्या अगदी समोर, रोड टच आहे, लक्ष्मी रोडला लगतच आपलं हे शॉप आहे. तुम्ही तर कुठेही आलात तरी पटकन आपल्या शॉपला भेट देऊ शकता. आपलं सोमवारी पण शॉप चालू असतं, आपल्याला सुट्टी नसते, आपलं सोमवारी शॉप चालू असतं.
हो.
सकाळी किती वाजता चालू होतं सर? सकाळी दहा वाजता, दहा ते साडे दहा. बघा एकदम छान टायमिंग आहे. तुम्ही ऑफिसवरनं पण डायरेक्ट येऊ शकता आणि बस वगैरे इथे एकदम समोरच स्टॉप आहे सिटी पोस्टचा, सिटी पोस्टवरनं येऊ शकता. काय मग मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओच्या खाली लाईक बटन दाबा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मैत्रिणींनाही हा व्हिडिओ शेअर करा. परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत माझा नमस्कार.